पैसे दे रे पैसे. आता अरे आता सगळ्यालाच घेतो मधी. ह्या काय काय मध्ये आहे, सगळ्यालाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडीचा? हा, सगळ्यालाच मध्ये घेतो.
आता सगळ्या जिल्ह्याला, महाराष्ट्राला प्रश्न पडलेला की असं बाळा बांगर आणि वाल्मिक कराडमध्ये काय झालं?
नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये स्वागत आहे. बातमी आहे बीड जिल्ह्यातील. बीड जिल्ह्यातील विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिक कराडचे नवीन नवीन कारनाम्याचा गौप्यस्फोट केला आहे.
दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसच्या जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हे असणारे सहकारी अडीच तीन वर्ष सोबत राहणारे लोक अचानक एकामेकाच्या पार एवढे विरोधात गेले.
त्यामुळे वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात जाणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
वाल्मिक कराड हा बाळा बांगरच्या मागे लागला. हे लक्षात घ्या, बाळा बांगरचा कोणताही वाल्मिक कराडसोबत वैयक्तिक राजकीय वर्चस्वासाठी वाद नव्हता माझा.
तर चला पाहूया बाळा बांगर यांनी घेतलेली पत्रकार परिषद.
आता सगळ्या जिल्ह्याला, महाराष्ट्राला प्रश्न पडलेला की असं बाळा बांगर आणि वाल्मिक कराडमध्ये काय झालं? दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसच्या जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हे असणारे सहकारी अडीच तीन वर्ष सोबत राहणारे लोक अचानक एकामेकाच्या पार एवढे विरोधात गेले. वाल्मिक कराड हा बाळा बांगरच्या मागे लागला. हे लक्षात घ्या, बाळा बांगरचा कोणताही वाल्मिक कराड सोबत वैयक्तिक राजकीय वर्चस्वासाठी वाद नव्हता. माझा कोणताही ह्याच्यामध्ये काही वाईट हेतू नव्हता किंवा आधी आम्ही दोन अडीच वर्ष एकोप्याने राहिलो, विचारांनी राहिलो. नंतर नंतर जेव्हा आमच्या विचारांमध्ये दुफळी निर्माण झाली, आमचे विचार वेगळे झाले आणि वाल्मिक कराड सोबत माझे मतभेद आणि मनभेद व्हायचं कारण म्हणजे आमच्या कुटुंबावर गुन्हे दाखल झाले हे शेवटच्या टप्प्यात दोन हजार चोवीस नोव्हेंबर ते ऑक्टोबरमध्ये आमच्या कुटुंबावर गुन्हे झाले. पण त्याच्या अगोदर ज्यावेळेस वाल्मिक कराड दोन हजार तेवीस चोवीस मध्ये लोकांवर गुन्हे दाखल करत होता, अशा कित्येक तरी लोकांचा मी जीव वाचविलेला आहे. अशा कितीतरी लोकांसाठी मी वाल्मिक कराड सोबत भांडलो की या कुटुंबावर गुन्हे दाखल करू नको, ह्या लोकांकडून खंडणी घेऊ नको. वाल्मिक कराड हा विकृती बनला होता आणि ह्याच गैरसमजातून, ह्याच रागाच्या भरातून वाल्मिक कराडला मी वारंवार त्या गोष्टींना विरोध करायचो, सांगायचो ह्या गोष्टी करू नको. त्याच्यामध्ये माझ्यापाशी प्रूफ पण आहेत, पुरावे पण आहेत. मग त्याच्यानंतर हा वाट विकोपाला गेला. आमच्या त्याच्या लक्षात आलं की बाळा बांगर हा आपल्या विचारासोबत सहमत राहत नाही. मग सहमत राहत नाही तर काय करायचं? बाळा बांगर दबावाखाली घ्यायचं. माझ्यावर सर्व प्रचंड प्रयत्न केले. माझं कुटुंब कोणत्या ह्याच्यातून आलं, आम्ही आज लढाऊ वृत्तीचे आहोत म्हणून तुमच्या समोर बसलेलो आहोत, नाही तर कदाचित आमच्या जागी दुसरं कुटुंब असतं तर त्याचे काय हाल झाले असते, आम्हाला काय छळ नाही, काय त्रास दिला नाही. माझी सत्तर वर्षाचे वडील, माझी पासष्ट वर्षाची आई यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. माझी आई कधी गोळीबार करू शकते का? माझ्या आई वडिलांना किती त्रास दिला? त्याचं कारण होतं की मी वाल्मिक कराड पुढे झुकावं, मी त्याच्याशी कॉम्प्रोमाइज करावं. माझ्या शिक्षण संस्थेवर प्रशासक आणण्याचा प्रयत्न केला, शिक्षण संस्था हडपण्याचा प्रयत्न केला. बांगर कुटुंबावर तीन क्रिमिनल केस, एक बँकेची केस, एक पतसंस्थेची केस, एक केस कृषी उत्पन्न बाजार समितीची केस, अशा सहा एकूण केस टाकल्या हो. सहा केस कशा टाकल्या, काय टाकल्या, आमच्या कुटुंबावर कुणी एफ आय आर केले, त्याच्यात कोणते अधिकारी सामील होते, हे सर्व मी व्यवस्थित प्रकारे हे पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगणार आहे. पण बांगर कुटुंबावर वाल्मिक कराडनी केलेल्या खोट्या केस हा शेवटचा टप्पा आहे. आमच्या वादाची ठिणगी कशी पडली, काय पडली, कसा आमचा त्याचा अंत झाला, मी कसा सुखरूप आहे. माझ्या मागं जशी वाल्मिक कराडच्या मागं एक यंत्रणा होती, त्याच्या मागं एक आदर्श शक्ती होती, मी ते सर्व सांगतो. पण त्याच्या मागे शासकीय यंत्रणा होत्या, पोलीस यंत्रणेतले अधिकारी होते, पण माझ्या मागे एक यंत्रणा होती, त्या यंत्रणेचं नाव होतं नीतिमत्ता. आणि मी नीतिमत्तेच्या बाजूने राहिल्यामुळे तुमच्या समोर आज बसलेलो आहे. पुन्हा एकदा सांगू इच्छितो मी की ही पत्रकार परिषद कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या विरोधात नाहीये. ही पत्रकार परिषद मी कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून घेत नाहीये. ही पत्रकार परिषद मी कोणाच्या द्वेषापोटी किंवा रागापोटी किंवा बदला घेण्यासाठी घेत नाहीये. मला फक्त माझ्या कुटुंबाला झालेला त्रास हा सांगून माझा फक्त मला माझ्या कुटुंबाला न्याय नाही मागायचा. माझं कुटुंब खूप दूर राहिलं. वाल्मिक कराडने ज्या कुटुंबाचं आर्थिक मानसिक शोषण ते केलेले आहे, त्रास दिलेला आहे, ते मी समाज माध्यमापुढे मांडणार आहे. मी ते हकीकत खरी सांगणार आहे. आज बाळा बांगर इथं बसलाय तर मी फक्त ना फक्त माझ्या स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ह्याच्यावर मी इथं बसलेलो आहे. कोणत्याही राजकीय पक्षाला विचारून, कोणत्याही राजकीय पुढाऱ्याला उद्देशून बसलेलो नाहीये. की मला आज विचारतात की तू आज का पत्रकार परिषद घ्यायला लागला, तुझी बेल होऊन तर दोन महिने झालेत. मी आज पण बेलवर आहे, नक्कीच सांगतो, कारण माझ्यापाशी काही डाटा होता, मी माझ्यापाशी काय माहित्या होत्या, ते मी उत्तर भारतात काय ठेवल्या होत्या, दक्षिण भारतात काय ठेवल्या होत्या, माझ्यापाशी असणारा डाटा अजून बाहेर देशामध्ये काय आहे. तर त्यावेळेसची जी पोलीस यंत्रणा बीड जिल्ह्याची होती, मोजके बरं का, बीड जिल्ह्याचं पोलीस दलाविषयी आम्हाला स्वाभिमान आहे, अभिमान आहे, पण जे वाल्मिक कराडचे लाभार्थी होते, अधिकारी होते, ते मुख्य मुख्य पोलीस अधिकारी वाल्मिक कराडच्या ऐकण्यात होते. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून ते काही करू शकत होता, त्यात काय सांगण्याची तुम्हाला जास्त गोष्ट नाहीये. पण तुम्हाला एक नक्की सांगतो, आज पत्रकार परिषद घ्यायचा म्हणजे महत्वाचा विषय. मी बघतो की मी जसं आलोय तसं काही काही जण सांगतात, बोलतात, मोजके समाजातले काही लोक म्हणजे की वाल्मिक कराड हे जातीवादी नव्हते, समाजसेवक आहेत, फार चांगले आहेत, अण्णा समाजकार्य करायचे. अरे अण्णा समाजकार्य करायचे, अण्णाने खंडण्या का घेतल्या, तुमच्या अण्णाने एवढ्या लोकांना त्रास का दिला, त्याचं कारण काय होतं एवढं करायचं? कारण पैशाची मोह, सत्ता, नशा, हे जिल्ह्याचा बाप व्हायचं होतं, गॉडफादर व्हायचं होतं सगळं. मग पुन्हा बीड जिल्हा ताब्यात घेऊन मराठवाडा ताब्यात घ्यायचा होता, पुन्हा त्यांनाच पुढे चलून मंत्री व्हायचं होतं. मी सगळे खुलासे करतो ना, माझी ही वाल्मिक कराडची वैयक्तिक लढाई आहे. मी त्यावेळेस पण त्याच्या पुढे कधी झुकलेला नव्हतो. फक्त सांगण्याचा हेतू आहे की वाल्मिक कराडचा समाजसेवक आहे ना, समाजसेवक जातीवाद करतो. एक गोष्ट सांगतो, एका एका कुटुंबापासून चालू करतो. अहो एक नवरा बायको, त्यांचं वाल्मिक कराडने किती कुटुंबिक छळ करावा त्यांचं, दलित समाजातलं बौद्ध समाजातलं कुटुंब किती हाल केले हो. त्यांच्या बाजूने बाळा बांगर हा डिसेंबर दोन हजार तेवीसला त्या कुटुंबाच्या बाजूने उभा राहिला वाल्मिक कराडच्या विरोधात. मी त्यांच्या विरोधात उभा राहिलो, वाल्मिकला मी भांडलो, त्या कुटुंबाला त्रास नका देऊ तुम्ही अण्णा, असं का करता तुम्ही, एवढं काय केलंय त्यांनी? नाही नाही माझं आणि त्यांचा आर्थिक व्यवहार आहे. मग मी माहिती घेतली, त्या कुटुंबाने मला मदत मागितली की बाबा तू वाल्मिक अण्णा जवळ राहतो, वाल्मिक कराड जवळ राहतो, म्हणजे त्यावेळेस ते वाल्मिक अण्णा जसं चर्चा व्हायची म्हणून ते अण्णा म्हणतोय. ते अण्णा साऊथ इंडियामध्ये दक्षिण भारतात वडिलाला म्हणते, ते वडिलाच्या नावाचा दर्जा द्यायचा व्यक्ती नाही हा. तुम्हाला सांगतो, त्या दलित कुटुंबाचा एवढा छळ केला, त्या कुटुंबाची मी मानसिकता तयार करून कशी तरी एक पंचवीस वीस सेकंदाची रेकॉर्डिंग आणली फक्त समाजाला दाखवायला. माझं कोणतंही दलित समाजाचं बौद्ध समाजाची भावना दुखवायची नाहीये, फक्त समाजाला कळालं पाहिजे की वाल्मिक कराड काय जातीवादी नव्हता का, वाल्मिक कराडची बोलण्याची कशी भाषा होती, हे मला समाजाला दाखवायचंय. भैया कुठे गेले? हा चालू करा ते रेकॉर्डिंग.
पैसे अरे आता सगळ्याला घेतो.
मध्ये ह्या काय काय मध्ये सगळ्यांनाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडीचा बाळ हा सगळ्यांनाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले व्हिडिओ रेकॉर्डिंग.
पुन्हा एकदा वाजव कमी आवाजाने.
पैसे पैसे अरे आता सगळ्यांनाच घेतो मध्ये. ह्या काय काय मध्ये सगळ्यांनाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडीचा मार
ही मी बौद्ध समाजाची माफी मागतो,
हा सगळ्यांनाच मध्ये घेतो.
मी दलित समाजाची बौद्ध समाजाची माफी मागतो. मी लहानाचा मोठा त्यांच्या खांद्यावर झालो असे आमच्या गिरिजा मावशी, ज्यांच्या सावलीत वारू असे आमच्या अरुण जवळे सर, माझे वडील हे पुरोगामी आहेत, आमचं कुटुंब हे पुरोगामी, आम्ही जातीपातीला मानणार आहे. फक्त वाल्मिक कराडची वृत्ती कशी होती, हा जातीवाद नव्हता म्हणतात ना, हा पहा ना हा किती जातीवादी आहे, ह्याची बोलण्याची भाषा कशी आहे.
पुन्हा एकदा रेकॉर्डिंग दाखवा, वाजून दाखवा.
मोबाईलमध्ये का हे पहा, आपल्याला दाखवतो एकदा रेकॉर्डिंग ह्याची.
हे आलेले पैसे घेऊन गेले व्हिडिओ रेकॉर्डिंग.
हा
पैसे पैसे अरे आता सगळ्यांनाच घेतो मध्ये. ह्या काय काय मध्ये सगळ्यांनाच मध्ये घेतो. कोण कुत्रा तू कडीचा हा सगळ्यांनाच मध्ये घेतो. हे आलेले पैसे घेऊन गेले व्हिडिओ रेकॉर्डिंग.
म्हणजे हा पाहिला असन एका समाजाविषयी हे नवरा बायको येतो, ह्यांचे काय हाल केले, काय चुकलो बाळा बांगरचं. माझ्या आईला मध्ये टाकलं वाल्मिक कराडने. पहाटे चार वाजता कोणत्या महिलेला अटक करते, त्यावेळेस एलसीबीचा अधिकारी आला, महिला सोबत लागतात, माझ्यापाशी सीसीटीव्ही आहे. माझ्या आईला अटक केलं खोट्या, माझी आई त्या महात्मा फुले बँकेची संचालक नाही, चेअरमन नाही. पहाटे चार वाजता माझ्या आईला अटक केलं. चार वाजता सूर्य डुबल्यानंतर सूर्य उगेपर्यंत अटक करता येते का कायद्यामध्ये महिलांना? महिलाला आईला माझ्या अटक केलं. अटक केल्यानंतर आठ तासांनी एफ आय आर फाडीला माझ्या आई विरोधात. आणि नंतर पुन्हा मला फोन केला वाल्मिक कराडने एका अधिकाऱ्याच्या मार्फत माझ्यासोबत की बाळा बांगर आम्हाला एक तर नवनिर्माणच्या संस्था दे किंवा प्रगतीच्या संस्था दे किंवा तू स्वतःला गोळी मारून घे, तेव्हा आम्ही तुझ्या आईला सोडू. मी म्हणलं माझ्या वाल्मिक कराड माझ्या शाळेतली मी तुला माती काय खुर्ची पण देणार नाही. मी माझा मावस भाऊ माझ्या आईपाशी उभा होता, मी माझ्या आईला कॉल तिथून केला. आई माझी दवाखान्यात ऍडमिट होती, आईला मी सांगितलं आई आपली काही लढाई होईल म्हणलं, आपण जेलमध्ये राहू आयुष्यभर, आपण आपलं म्हणलं जीव गेला तर हरकत नाही, पण ह्याच्या पुढे म्हणलं कधीच झोकायचं नाही म्हणलं, ही वृत्ती वाईट आहे म्हणलं. आपल्या संस्था म्हणलं तुमच्या ही शिक्षण संस्था ही ट्रस्ट असते, बॉडी असते, ती आमच्या पण नाही, ते आपल्या ज्या बॉडीच्या ट्रस्टच्या संस्था आहेत आपण दान करू म्हणलं हे कोणाला, पण वाल्मिक कराडला संस्था द्यायच्या नाहीत, हे आपल्याला त्रास देतोय. नंतर तुम्हाला सांगतो याच्या पुढे जाऊन ह्या कुटुंबाला आज मी मानसिकता तयार केली, दोन महिने झाल्या कुटुंबाच्या मी महाग आहे. काय चुकलं या कुटुंबाचं? वाल्मिक कराडनी राख्या बांधल्या ह्या दलित भगिनीला आमच्या.
बा वाल्मिक कराडला राखी बांधली त्यांनी. वाल्मिक कराडला सांगितलं, अण्णा तुम्ही भाऊ आहेत. वाल्मिक म्हणला मी तुमचा भाऊ आहे, मी तुमच्यासाठी काही करतो. त्यांना कामं देतो टक्केवारीने, म्हणून त्यांच्याकडून पन्नास लाख रुपये घेतले. दहा कोटीची कामं देतो पाच टक्क्यांनी. आणि पन्नास लाख रुपये दिल्यानंतर ते कुटुंब सहा महिन्यांनी महागा लागला, आम्ही पैसे व्याजाने आणलेले आहेत, वापस द्या. तर तेच दहा लाख रुपये त्यांना पन्नास लाखातले वापस दिले. त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली. आणि नंतर एलसीबीचे परळीचे पोलीस त्यांच्या घरी पाठवू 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 त्यांचं शोषण केलं, हाल केले त्यांचे. त्यांना कुटुंब पोलीस उचलून आणायचे, पण त्यांचे एफ I R नाही, पोलीस स्टेशनमध्ये बसवायचे. वैतागलेत लोक हो, त्यांची मानसिकता ढासळली सर्व. हे किती वाईट प्रकार आहे. अरे ठीक आहे ना, माझी आई माझे वडील आम्ही ठाम होतो, हे तिकडे ठेवायचे, आम्ही माझे आई वडील आम्ही ठाम होतो म्हणून सर्व आम्ही टिकलोत. आता काय केलं असं? हे असे किती कुटुंब आहेत. माझ्या समोर वाल्मिक बाबूराव कराड ह्या व्यक्तींनी तीन लोक माझ्या समोर मारलेले आहेत. मी त्याच्यामध्ये एकामध्ये फिर्याद देणार आहे. ती व्यक्ती नाव म्हणजे महादेव मुंडे. ह्या प्रकरणात मला सर्व प्रकार माहिती आहे, हा कसा झालेला आहे, काय झालेला आहे. मी त्यावेळेसच्या एका उच्च अधिकाऱ्याला जाऊन भेटून सांगितलं होतं, परळी बंद ठेवली होती. मला महादेव मुंडेच्या मित्र लोक लोकांनी सांगितलं की आम्ही महादेव मुंडेचे मित्र आहेत, बाळा बांगर तू कोविडमध्ये चांगलं काम केलेलं आहे, किती वाईट प्रकार घडलाय, ह्याच्यामधले आरोपी घटले पाहिजेत. मला झोप नाही लागली हो. महादेव मुंडे मारल्यानंतर सांगतो मी जनतेला सगळ्या, महादेव मुंडे पण वंजारी समाजाचेच आहेत ना, आपलेच नातेवाईक आहेत ना, रामकृष्ण बांगर पण तुमचेच नातेवाईक आहेत, सत्यमाताई बांगरला तो वाल्मिक कराड मावशी म्हणायचा. अरे माझ्या आई वडिलापर्यंत काय केलं तर माझ्या आई वडिलांनी? महादेव मुंडेचा जीव घेतला. महादेव मुंडेचा तुम्ही मारल्यानंतर त्यांच्या मारेकऱ्यांनी मारलं, त्याचं मांस काढून आणायला आलो तुम्ही एवढं की दाख म्हणजे दाखवायला असं टेबलवर मांस ठेवलं त्याच्यासमोर. हे हकीकत नाहीत, हे सत्य घटना नाहीत, हे अधिकाऱ्यांना माहिती नाहीत. कसं अशा ठीक आहे ना, बाळा बांगरचा मार्ग चुकला, माझ्या आईवडिलाला त्रास झाला, पण बाळा बांगरला जेव्हा कळालं बाळा बांगर चुकीच्या रेल्वेमध्ये बसलाय, तर मी पहिल्या स्टेशनला उतरण्याचा निर्णय घेतला ना. पण असा उतरलो नाही एकटा पळून जायला. जे लोक त्या चुकीच्या बसमध्ये ट्रेनमध्ये अडकले त्यांना पण उतरण्याचा प्रयत्न केला ना. आज मला बरेच जण म्हणतात तू आजच बोलला आजच बोलला. अहो माझ्यापाशी काय प्रूफ पाहिजेत ना बोलायला, पुराव्याशिवाय मी कसं बोलू, मला बोलावं लागणार आहे. आणि मी माझं मला माहित नाही, मी प्रसार माध्यमांनी चांगली भूमिका घेतलेली आहे. माझं भविष्य हे मला काय त्रास होईल ते काय होईल मला त्याशी काय घेणं देणं नाही. जे होईल ते होईल, कर्म माझ्यासोबत आहेत, सर्वसामान्य जनता माझ्यासोबत आहेत. पण मी सर्व प्रकरणामध्ये वाल्मिक कराडने ज्या ज्या कुटुंबाला त्रास दिले तिथं तिथं छळ केला, तिथं बाळा बांगर वैयक्तिक आवाज उठवणारे, जन आंदोलन उभा करणारे आणि न्याय मागणार आहे. मी तुम्हाला एक सांगतो, संतोष देशमुख हत्याकांड झाल्या दिवशी नऊ डिसेंबरला मला दिल्ली बस स्टँड आहे, सगळ्यात मोठं दिल्लीचं मुख्य बस स्टँड आहे, त्या मुख्य बस स्टँड जवळ मी तिथे साडेपाचच्या सहाच्या दरम्यान देहरादूनहून दिल्लीला आलतो मी नऊ डिसेंबरला. मला इकडं काय बीड जिल्ह्यात ही घटना झाली माहित नव्हती, पण त्यावेळेस मीडियात पण प्रसार माध्यमामध्ये नव्हते आले. माझ्यापाशी दोन व्यक्ती आले, एक महाराष्ट्रातला व्यक्ती होता, तो थोडीफार मराठी बोलत होता, म्हणजे महाराष्ट्र मुंबई साईडचा असताना मला त्याच्या भाषण वाटलं, आणि एक उत्तर भारतातलीच व्यक्ती होती. त्या दोघांनी मला तिथं धरलं, काय नाही बोलले, फक्त म्हणले आपल्याला फोनवर बोलायचं एका जणाला. मी म्हणलं बोलतो द्या. मला लक्षात आलं हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती होता मला फोनवर बोललेला. मला वाल्मिक कराडनी फोनवर बोलताना त्याच्या मागे सोबत एक महिला एक बोलत होती, त्याच्यासोबत ती महिला आणि वाल्मिक कराड बोलत असताना मला वाल्मिक कराड मला काय नेते युवराज काय चाललंय आपलं, ही त्याची म्हणजे ट्युनिंग सांगतोय मी, काय गुरमीत बोलत नाही. नेते युवराज आपलं काय चाललंय, कसे आहात? मी म्हणलं तू कसा आहेस बाबा, म्हणलं किती लोक मारले आतापर्यंत, म्हणलं विचारलं त्याला, म्हणलं अजून किती लोकांना त्रास द्यायचा आहे, म्हणलं कुठं थांबणार आहेस का नाही, म्हणलं तू तुला संपविल्याशिवाय किंवा तू माझ्याशी कॉम्प्रोमाइज केल्याशिवाय म्हणले मी थांबणार नाही. नेते युवराज म्हणले आज संध्याकाळी एक मर्डर होत आहे म्हणले, तुमचा सरपंच आहे म्हणले, सरपंच परिषद संपली, मला हसत म्हणला तुमचा सरपंच तू सरपंच आहेस ना म्हणले, तुमची सरप एक सरपंच मेला आणि एक सरपंच जेलमध्ये गेला, आज तू तीनशे दोन मध्ये आणि एमपीडी मध्ये मध्ये जाणार मला. हे मला वाल्मिक कराड, मग वाल्मिक कराडचा हत्येत सहभाग नाही, मग संतोष अण्णा देशमुखची डेड बॉडी तर सहा नंतर संध्याकाळी सापडली, ह्यांनी मला साडेपाचलाच कसं काय फोन केला? ठीक आहे, माझ्या नातेवाईकाला बोलून घेतलं नऊ डिसेंबरच्या अगोदर की बाळा बांगरला मी मर्डर केसमध्ये गुंतवणार आहे. सगळ्या पाटोदा तालुक्याला माहिती ना, तो सगळ्याला सांगत होता बाळा बांगरला मी मर्डर केसमध्ये टाकणार आहे. अरे बाळा बांगरला का मर्डर केसमध्ये टाकणार आहे? बाळा बांगरनी तू चुकीच्या मार्गाला गेलतास, तिथून निघण्याचा प्रयत्न केला, पण ज्या कुटुंबावर अन्याय झाला ते कुटुंब सोबत घेऊन निघण्याचा प्रयत्न केला, हे चुकलं बाळा बांगरचं. मग नीतिमत्तेसोबत राहिलो, नियतीसोबत राहिलो. अहो वाल्मिक कराड ही व्यक्ती नाही, ही विकृती होती. आणि एक जसं फाशीवाद होता जर्मनीमध्ये, एकोणीसशे बत्तीस मध्ये हिटलर जेव्हा राष्ट्रपती झाला जर्मनीचा, चान्सलर म्हणतात त्याला, त्याच्यानंतर पंचेचाळीसला त्याची एकोणीसशे पंचेचाळीसला त्याचा अंत झाला. ते बारा ते तेरा वर्ष जी जर्मनी त्याच्यामध्ये होती त्यामध्ये तुम्हाला सांगतो मी की फाशीवाद नावाचा विचारधारा आलती. तशीच महाराष्ट्र आपल्या बीड जिल्ह्यामध्ये मागच्या दोन वर्षात वाल्यावादी नावाची विचारधारा आलती. त्याचीच सत्ता, त्याचंच मंगळबर, जे वाकडं जाईल त्याला संपवून टाका. अरे मग तो कधीच म्हणत नव्हता ना बाळा बांगरनी काय केलंय, तो सांगू का शकत नव्हता वाल्मिक कराड. तो म्हणत आमच्या दोघालाच माहिती काय आहे. मग त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगायचं ना. माझ्या वडिलावर अठरा ते एकोणीस सप्टेंबर दिवशी मार्केट कमिटीचा खोटा गुन्हा दाखल केला. माझ्या वडिलाच्या विरोधात जो ऑडिटर आणला त्याला पोलिसांनी आणलं बंदूक लावून. आता ते सांगणार नाही, ते घाबरते. रात्री दोन वाजता पाटोदा पोलीस स्टेशन मध्ये माझ्या वडिलाच्या विरोधात गुन्हा दाखल केला. ही काय पद्धत आहे का गुन्हा दाखल करायची रात्री दोन वाजता? तो माणूस करत नव्हता, कारण हे खोटं आहे सगळं. त्याच्यामध्ये माझ्या वडिलाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि मला दुसऱ्या महिलांच्या मार्फत दिला, तुझ्यावर पण बलात्काराची केस होणार आहे दाखल म्हणून. मग मला मुंबईला माझ्या नातेवाईकांनी मला सांगितलं तू एकदा त्याशी चर्चा कर, नेमकं विषय काय. मी म्हणलं आता मला त्याला माहिती आहे काय विषय आहे, काय करायची चर्चा करायची गरज नाही, ह्याच्यापाशी झुकायचं नाही. मी मुंबईला गेलो वाल्मिक कराडला भेटायला. एका फाईव्ह स्टार पंचतारिका हॉटेलमध्ये वाल्मिक कराड माझी भेट झाली. मला पहाटे त्यांनी बोलून घेतलं तिथं. पहाटे झाले, ते झोपलेला होतो वाल्मिक कराड. त्याच्यानंतर आम्ही दुपारी एकच्या दीडच्या दरम्यान बोललो. एकच्या दीडच्या दरम्यान आम्हीची भेट झाली. आम्ही बसल्यानंतर तिथे एक महिला होती, बघा बरं का, वाल्मिक कराड सोबत एका बिना लग्नाची तिथं महिला बसलेली. ते म्हणला या नेते युवराज बसा म्हणले, काका बसा म्हणले, मला घरी टोपण नाव बाळू काका येतं, काका बसा म्हणले तुम्ही. बसलो, चहा पाणी केलं, काय नाही. मला म्हणले मी काय माझं काय नाही म्हणले, ह्या मॅडम बोलते, ते लेडीज होती एक, म्हणले बोला भगिनी त्यांना. आता भगिनी म्हणला, आधी गळ्यात हात टाकून बसले तर पुन्हा भगिनी बोला, भगिनी बोला म्हणला तर त्या भगिनी सांगितलं, एक तू वाल्मिक कराडशी जुळून घे, वाल्मिकांना सोबत राहा, वाल्मिकांना तुला सर्व देते, सर्व काय करते, ते तुला मुलगा मानतात, मुलासारखा जीव मानतात. दुसरं एक तर शिक्षण संस्था देऊन टाक, तिसरं नाही तर मी तुझ्यावर रेपची केस दाखल करणार आहे, तीस सप्टेंबरच्या आत तुझ्यावर रेपची, मतलब सॉरी दहा ऑक्टोबरच्या आत रेपची केस तुझ्यावर दाखल होणार नाही, तुला तीस सप्टेंबर पर्यंत वेळ आहे म्हणजे सांगायचं. आणि चौथं म्हणले काहीच करता येत नसेल तर स्वतःला गोळी झाड म्हणले, आणि मला एक रिव्हॉल्वर दिली गन, स्वतःला झाडून दे. मी तिथंच ऐकून घेतलं, सर्व ऐकून घेतलं, उभा राहिलो. मी मला दहा ऑक्टोबर कशाला आणि तीस सप्टेंबर पर्यंत काय विचार करायचा आहे, आणि दहा ऑक्टोबरच्या म्हणून तुम्हाला आज सांगतो ना मी, मला मी वेळ मारून येऊ शकत होतो पण ह्यांच्या विरोधात विद्रोहच केला, म्हणून मी आज सांगतो म्हटलं की बाळा बांगर तुमच्या तुमच्यासोबत येणार पण नाही, वाल्मिक कराडशी कॉम्प्रोमाइज करणार नाही, शाळा द्यायचा तर विषयच येत नाही म्हटलं. त्या गोरगरिबामध्ये लेकरं शिकतात, पुढे जातात, शाळा ह्या ट्रस्टच्या आहेत, सरकारच्या आहेत, आम्ही फक्त त्याच्यामध्ये ट्रस्टी आहोत. त्याच्यानंतर विषय राहिला तू माझ्या बलात्कार केस करायची, ह्याच्यात काय सत्य नाही, तुम्हाला जे वाटते ते करा. चौथं मला सांगितलं आत्महत्या करायचं, म्हणलं मी आत्महत्या करण्यापैकी नाही, मी आत्महत्या करणार पण नाही. आता बरेच जण म्हणते नाही बैठक नव्हती झाली, हे बैठकचं काय खोटं होतं, हे माझ्यापाशी टास्क ठेवले आणि तिथं मी नकार देऊन आलो बरं का. तिथून नकार देऊन आल्यानंतर मी दोन ऑक्टोबरला गांधी जयंती दिवशी बीडमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार होतो. तर तीस सप्टेंबरला माझ्या वाल्मिक कराडने त्यांनी गुन्हे दाखल केले. एलसीबीचे अधिकारी पाडोद्या बीडचे काही, संभाजीनगरचे काही <clears throat> police अधिकारी वगैरे हे माझ्या पाळतावर आले, माझे आधार कार्ड घेतले, काय हॉटेलमध्ये ठेवले, काय महिलांचे ठेवले, पण माझे कुठे कडी जुळाना. मी आभार मानतो ते संभाजीनगर पोलिसाचे, त्यांनी खोटा एफ आय आर माझ्या दाखल केला नाही. ते संभाजीनगरचे काय अधिकारी म्हणले ह्याच्यात तथ्यच काही नाही म्हणले, ह्याच्यात तथ्यच नाही, ह्या ह्याच्या खोटी केस आहे म्हणले. मग वाल्मिक कराडने त्यांना पैसे द्यायचा प्रयत्न केला पण ती केस काय घेतलेली नाहीये. पण त्याच्यानंतर तिथून वाल्मिक कराड माझ्या मागं लागला, मग आईला अटक कर, वडिलाला अटक कर, पण आम्ही झुकलो नाहीत. आम्ही कशामुळे झुकलो नाहीत, कारण वाल्मिक कराड ह्या वृत्तीपासून झुकला असतो तर आज आम्ही तुमच्या पुढे नसतो. आणि वाल्मिक कराडसोबत मी बंडखोरी करणारा पहिला मुलगा एक वर्षापूर्वी, मी जर बंडखोरी केली नसती तर मी पण आज मोक्केमध्ये असतो, जर मला लालच मोह वगैरे असता. आज मला पुन्हा विचारतो तू मुंबईची बैठक घेतली मग तुझ्यापाशी पुरावा काय? मी हर एक बैठकीचा आणि हर एक गोष्टीचा आणि हर एक जे सांगतोय वाक्य त्याचा माझ्यापाशी पुरावे आहेत. हे बा, हा फोटो आहे, ही महिला बसलेली आहे बघा, वाल्मिक कराड समाजसेवक अण्णा भगिनी.
सेंटरला गेले.
आणि व्हिडिओ पण येत ना, अजून फरच का बरंच काय येणार आहे बाहेर सगळं.
तुम्ही घ्या तुमचं.
नाही, आपल्याला देतो पुन्हा. अहो, फार लोकांकडे रेकॉर्डिंग आहे, फार फार लोकांना त्रास दिलेला आहे वाल्मिक कराडने. वाल्मिक कराड कोणत्या पक्षाचा नव्हता, काही नव्हता, तो कुणाचाच नव्हता त्या जीवनामध्ये. तो त्याच्या स्वतःचा आणि त्याच्या स्वार्थ. मला सगळं माहिती वाल्मिक कराडच्या प्रॉपर्ट्या कुठे आहेत, त्याचे किती लग्न झालेले आहेत, त्याचे कोणत्या महिलाशी संबंध आहेत, त्याच्या कोणत्या मेहुण्याच्या कुठं प्रॉपर्टी आहेत. अजून मी एस पी साहेबाला, आयुक्ताला कुणावर मोक्का लावायचे, ते एमपीडीए काय आहेत, वाल्मिक कराडसाठी कोण वसुल्या करते सांगणार आहे ना. अहो माझ्या आई हो, माझ्या आईला मारण्याचा प्रयत्न केला. मी त्या अशोक थोरातांचे आभार मानतो, आपले सी एस साहेब. माझ्या आईला त्या दिवशी मारणार होते आंबा चौकात नेऊन. अहो सत्यभामाताई सारखी बांगर सारखी महिला जी हबप आहे, समाजसेविका आहेत, माझ्या वडिलाशी चाळीस वर्ष पाठीला पाठी लावून आहे, माझ्या आई खांद्याला खांदा लावून आहे, माझ्या आईला बोट नाहीये, ऍक्सिडेंट झालेला आहे, दिव्यांग आहे माझी आई. काय माझ्या आईला मारण्याचा प्लॅन केला? ते थोरात साहेब नसते त्या दिवशी तर माझ्या आईची किती ह्यांनी भयंकर अवस्था केली होती. मी तर बाहेर होतो, मी इकडे यावं तर माझ्या पायावर गोळी मारणार होते, एन्काउंटर करणार होते. काय केलं तर बाळा बांगरने असं? ह्या मुली ह्यांच्या आईवडिलांना मी सांगितलं, भावांना सांगितलं, अशा किती तरी वाल्मिक कराडच्या कॉन्टॅक्टमध्ये. नाही नाही नाही, ते अण्णाचे आमचे वैयक्तिक संबंध आहे. आता कसे वैयक्तिक संबंध आहेत मी सगळे बाहेर काढतो ना. असं नसतं तुम्ही एखाद्याला संपवला जाता वारंवार, एखाद्याला असं संपत नसतो व्यक्ती. मला फक्त एवढंच सांगायचं ह्याच्यामधून की हे जे काय सगळं घडलं आमच्या कुटुंबासोबत, मी ह्याच्यावर पत्रकार परिषद घेणार आहे, ह्याच्यावर मुद्दा मांडणार आहे. मी मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, जिल्ह्याचे पालकमंत्री ह्यांना हा सर्व प्रकार सांगणार आहे. तुम्ही मला एक सांगा, वाल्मिक कराड हा बीड जिल्ह्यामध्ये कुणाच्या जीवावर यंत्रणा चालत होता? राजकीय पुढाऱ्यांच्या, प्रशासनाच्या जीवावर बीड जिल्ह्यामध्ये मागच्या दोन तीन वर्षामध्ये. वाल्मिक कराडपाशी महाराष्ट्रातून कोणती व्यक्ती गेली, चंद्रपूरपासून तर कोल्हापूरपासून इकडे नंदुरबार ते पार मुंबईपर्यंत छत्तीस जिल्ह्यातली आणि आठ महानगरातली व्यक्ती गेली तरी वाल्मिक कराडचं काम, वाल्मिक कराड त्या व्यक्तीचं काम करून द्यायचं. कसं का असं ना, मग वाईट असो कसं बरं असो काय असो, ते पुढचा अधिकारी ऐकायचा. ती यंत्रणा बीड जिल्ह्याच्या बाहेरची एवढी मोठी यंत्रणा वाल्मिक कराड कोणाच्या जीवावर चालत होता ती मला माहिती आहे. आणि मी पुढच्या पत्रकार परिषदमध्ये त्याचा उल्लेख करतो, त्याचा सांगतो. आणि माझ्यापाशी हे पण मुंबईला बसलेली सगळी <laughs> बत्तीस मिनिटाची शूटिंग आहे माझ्यापाशी. ते म्हणतात मी काय स्टिंग ऑपरेशन करणारा माणूस नाही काय. मला त्यावेळेस पत्रकार परिषदमध्ये सांगायचं होतं, त्यावेळेस जर बीडचे पोलीस अधिकारी कायद्याकून, न्यायव्यवस्थेकून आणि न्यायाच्या बाजूने उभं राहतात अन्यायाच्या विरोधात, तर आज संतोष अण्णा देशमुख जिवंत असते आपल्यामध्ये, जर माझी एक दोन ऑक्टोबरची पत्रकार परिषद झाली असती तर. काय झालं आज? वाल्मिक कराड आतमध्ये गेला, जिल्हा बदनाम झाला, माणसात माणूस राहीना. म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करतो. आणि माझी सगळ्याला हात जोडून विनंती, बाबा मी कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या विरोधात बोलण्यासाठी, कोणत्या राजकीय पुढाऱ्याचं ऐकून किंवा कुणाला तरी त्रास देण्यासाठी किंवा मला पब्लिसिटी देण्यासाठी मी केलेला नाहीये. तो लढा उभारण्यासाठी मी केलेला आहे. माझं कुटुंब ठीक आहे, माझं कुटुंब ठेवू बाजूला. असे कितीतरी गरीब कुटुंब आहेत, चांगले कुटुंब आहेत, त्यांना वाल्मिक कराडने भयंकर त्रास दिला आणि मी सर्व बाहेर काढणारे सांगणारे. त्याच्याबद्दल मला तुमचं सहकार्य लागन, सर्वसामान्य जनतेचं पण सहकार्य लागन.